स्वातंत्र्याचं गाणं आपण गाऊ रे, समता बंधुता समजून घेऊ रे. ए थांबा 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 थांबा. अरे काय गाणं म्हणताय तुम्ही? स्वातंत्र्य, समता, बंधुता हा नेमका विषय तरी काय?
अरे ती मूल्य आहेत, मूल्य.
मुलं?
डोक्यावरून.
कुणाची मुलं?
अरे मुलं नाही, मूल्य मूल्य.
मूल्य आहेत म्हणून तर जगात जगतोस ना.
तुम्हाला संविधान शब्द ऐकून माहित आहे का?
तुला माहितीये? तुला माहितीये? तुला माहितीये? तुला माहितीये? तुला माहितीये?
ए थांबा थांबा थांबा, मला माहिती आहे, मी सांगतो मी सांगतो संविधान म्हणजे काय.
मग सांग, संविधान म्हणजे काय?
सांगतो सांगतो. संविधान म्हणजे संविधान, कायदा, मूल्य, सगळंच एकदम ओके मध्ये.
आ? अरे बाळा, तुला नाही सम समजणार ते. वकिलाचा प्रश्न आहे तो. चल दुसरा काहीतरी विचार. ए, ते अमृत महोत्सवाचं काय? तो कोणता विषय?
अरे आपण एवढ्या मोठ्या जगात जे जग स्वातंत्र्य जगतो ते आपल्या स्वातंत्र्य सैनिकांमुळे.
अडकलास. अरे हे अमृत महोत्सव, संविधान, संविधानिक मूल्य हे समजूनच घेतली पाहिजे.
मी सांगतो मी सांगतो मी सांगतो मी सांगतो. अरे कोण साहेब? अरे कोण साहेब? अरे कोण?
अरे हळूहळू, छाती फुटेल. मला सांग, भारताचे संविधानाचे अध्यक्ष कोण?
मी सांगतो मी सांगतो.
हा तो बघ, तो सांगेल.
हे आपल्या ना भारताचे कोण होतं?
बरं, मसुदा समितीचा अध्यक्ष कोण?
ए त्यांना नाही माहित, त्यांना नाही माहित. मी सांगतो मी सांगतो. आपल्या मसुदा समितीचे अध्यक्ष माननीय श्री.
नाही माहित ना? अरे वर्षानुवर्ष हेच चालत आले आहे रे. आपले संविधानिक मूल्य, संविधानाचा अर्थ आपल्याला माहीतच नाही. हे कुठेतरी बदलायला पाहिजे.
ओ काय सांगता तुम्ही? आम्हाला संविधानाचा अर्थ माहित आहे. आम्ही रोज संविधान म्हणतो.
हो तर आम्ही भारताचे लोक, blah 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 blah. Bharat माता की जय, वंदे मातरम.
झालं तुमचं? अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
आम्ही स्वातंत्र्य जगलो नाही कारण संविधान समजलं नाही. आम्ही स्वातंत्र्य जगलो नाही कारण संविधान समजलं नाही. अरे संविधान समजलं नाही दादा, संविधान समजलं नाही. अरे संविधान समजलं नाही दादा, संविधान समजलं नाही. हो.
कायदा तोडणे हा गुन्हा असताना देखील आपण कायदा पाळत नाही, म्हणजे संविधान पाळत नाही.
अरे थांब थांब, कुठे चालला सिग्नल तोडून?
कुठे चाललास म्हणजे? मला अगोदर कामाला उशीर झाला, जाऊ दे जाऊ दे मला.
अरे सिग्नल तोडणे हा गुन्हा आहे.
बरोबर आहे तुमचं, पण मला पण कामाला उशीर होतो, जाऊ दे मला पटकन.
सिग्नल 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 तोडू नको रे, नको रे. सिग्नल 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 तोडू नको रे, बाबासाहेब संविधानाचा शिकून गेले आहे धडा रे. संविधानाचा शिकून गेले आहे धडा रे.
स्त्री जन्माला
दुय्यम वागणूक
देऊ नका.
देऊ नका. बाबा, मला थोडे पैसे हवे होते, कॉलेजची फी भरायची आहे.
कशाला पाहिजे कॉलेजची फी? काय मिळणार नाही पैसे. आणि काय ग, कॉलेज करून काय करणार आहेस? जाणार उद्या नवऱ्याच्याच घरी ना, भांडीच घासायचे. चालते हो.
अहो बाबा, द्या ना.
मोबाईल पुढे कारण.
बाबा, बाबा, मी आलो.
अरे बाळा, आलास? वा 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 वा.
बाबा, पण थोडेसे पैसे पाहिजे होते.
अरे, किती पाहिजे होते बाळा?
पाच हजार पाहिजे बाबा.
पाच हजार? एवढे कशाला पाहिजे रे?
आता माझा बर्थडे जवळ आला, मी त्याला पार्टी द्यायला नको?
बरं बरं बरं, द्यायला पाहिजे.
देताय बाबा तुम्ही?
अरे, हे घे, सहा हजाराचं बंडल आहे.
Thank you बाबा.
एन्जॉय, welcome. जा बाळा जा, एन्जॉय कर.
काय हो बाबा, आता कुठून आले तुमच्याकडे पैसे?
मला जा विचारतेस? तुला काय करायचंय का? अगं, तो माझ्या वंशाचा दिवा आहे आणि तू कार्टी पोरगी. चल, चालते हो. मला शिकवते.
मुलगा मुलगी भेद टाळू, संविधानाचा नियम पाळू, नियम पाळू.
हिची चाल तुरु तुरु, हिचे केस बुरु बुरु डावे. ए पोरी, कुठं चाललीस?
तुला काय करायचंय? माझी वाट सोड.
ए गोंद्या, ही बा आली भेट. चल, पकड पकड. ए, चल, चल, ए, चल, चल, घेऊन चल.
अरे, मुलगी म्हणजे काय वाटतं रे तुम्हाला? आज स्त्री ही पुरुषाप्रमाणे प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहे.
अरे, स्त्री जवळ बघण्याचा दृष्टिकोन बदला. अरे, हेच सांगते ना संविधान.
स्त्री शक्तीचा सदैव ठेवू मान.
विसरू नका हो, हे सांगते संविधान, हे सांगते संविधान.
संविधानाबाबत जनजागृती करण्यासाठी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचारांचा प्रसार करण्यासाठी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा केला जातो.
दादा, संविधान म्हणजे काय रे?
संविधान, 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 नेमके हाय तरी काय संविधान?
अरे, आज उच्च नीच, काळा गोरा हा भेद नाहीये. कर्मकार असला तरी तो कोणतंही काम व्यवस्थित करू शकतो, हेच आहे संविधान.
आता आपण ज्या पद्धतीचा मान सन्मान तसेच स्वातंत्र्य आयुष्य जगतो ते कोणामुळे?
संविधानामुळे, संविधानामुळे.
दीदी, संविधानाने आपल्याला काय दिलं?
मी सांगते बाळा. अरे, संविधानाने आपल्याला समता, बंधुता, ज्ञान यांसारखे मौलिक अधिकार दिले आहेत.
जातीभेद, वर्णभेद, धर्मभेद असे माणसांमधील अनेक भेद घटनेने नाकारले आहेत आणि माणसांना एकत्र केले आहे.
चौदार तळ्याच्या काठी रोखून पाय खंबीर, राहिला उभा दलितांचा सेनानी रणगंभीर, राहिला उभा दलितांचा सेनानी रणगंभीर, सेनानी रणगंभीर.
अरे बापरे, हे संविधान आपल्या आयुष्यात इतकं महत्वाचं आहे आपल्याला माहितीच नव्हतं. पण आतापासून आम्ही या संविधानाचं पालन करणार. काय गड्यांनो, करणार ना?
पालन करणार.
तर हे आहे संविधान. संविधानाचे पंच्याहत्तर वर्षे चालू आहे. त्या निमित्ताने सिद्धसाला सिद्धकला समूहाने आपल्यासमोर माझा मान संविधान हे पथनाट्य सादर केले आहे. अन अनुवादाने चुकीचा शब्द तोंडून आला असल्यास माफ करा.
माफ करा, माफ करा. सारे जहां से अच्छा
हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहां से अच्छा. हम बुलबुले हैं इसकी, यह गुलसितां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा. हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहां से अच्छा.
भारत माता की भारत माता की
जय!
वंदे वंदे
मातरम! मातरम! धन्यवाद.